Akkalkot vidhansabha मतदारसंघाची एकतर्फी वाटणारी निवडणूक आता बरोबरीत आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सुरुवातीला या निवडणुकीत भाजपचे विद्यमान आमदार सचिन कल्याणशेट्टी हे आघाडीवर असल्याचं सर्वेमध्ये दिसून येत होतं. पण आता काँग्रेसचे सिद्धाराम म्हेत्रे यांनी अचूक डाव टाकत निवडणुकीत रंगत आणली आहे. सविस्तर बातमी पाहूयात, त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या राजनीती चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. अक्कलकोटच्या निवडणुकीला सुरुवात झाली ती नाराजी नाट्यानं. विद्यमान आमदार कल्याणशेट्टी यांना अक्कलकोट भाजपमधून मोठा विरोध झाला. कल्याणशेट्टींना पुन्हा तिकीट नको असे सांगत भाजपचे मोठे नेते एकत्र आले. त्यांनी बैठका घेतल्या. यामुळे कल्याणशेट्टी यांची डोकेदुखी वाढली. अखेरीस हे प्रकरण फडणवीस यांच्यापर्यंत गेलं. तेव्हा वरिष्ठांकडून नाराज नेत्यांची समजूत काढण्यासाठी एक टीम अक्कलकोटला आली. त्यानंतर काही नेत्यांनी आपली भूमिका बदलली, पण भाजपचे माजी आमदार सिद्रामप्पा पाटील यांची नाराजी दूर करण्यात भाजपला अपयश आलं. आता पाटील यांनी थेट सिद्धाराम म्हेत्रे यांना आपला पाठिंबा जाहीर केल्याच्या बातम्या समोर आल्यात. यामुळे कल्याणशेट्टी यांची डोकेदुखी वाढली आहे. अक्कलकोट तालुक्यात सिद्रामप्पा पाटील यांना मानणारा मोठा वर्ग आहे. दोन हजार चौदा सालची विधानसभा निवडणूक पाटलांनी लढवली होती. त्यावेळी त्यांना एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद मतं मिळाली होती. त्याआधी पाटील दोन हजार नऊ साली आमदार झाले, त्यावेळी त्यांना ब्याण्णव हजार चारशे शहाण्णव मतं मिळाली होती. दोन हजार चार साली देखील पाटील निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यावेळी त्यांना पन्नास हजार दोनशे सात मतं मिळाली होती. मागील आकडेवारी पाहिल्यास पाटील यांना मानणारा वर्ग अक्कलकोट मतदारसंघात असल्याचं स्पष्ट होतं. आता पाटील आणि म्हेत्रे हे एकत्र आलेत. पाटलांच्या रूपानं म्हेत्रे यांना ताकदवान इंजिन मिळालं आहे. यामुळे काँग्रेसची ताकद डबल झाली आहे. तर दुसरीकडे कल्याणशेट्टी यांना मोठा धक्का बसलाय. याशिवाय ताज्या सर्वेच्या निष्कर्षामधून देखील ही लढत बरोबरीत आल्याचं समोर येत आहे. सर्व बाबी पाहता अक्कलकोटची लढत अत्यंत चुरशीची होण्याची दाट शक्यता आहे. सध्या अक्कलकोटच्या निवडणुकीत कोणाचं पारडं जड आहे? तुम्हाला याबाबत काय वाटतं? आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.